आणि म्हणजे बस फक्त आम्ही वाट पाहत आहे की कोणीतरी आम्हाला इलाज सांगावं की इथं याचा इलाज झाला आणि 100% इलाज झाला असं कोणीतरी आम्हाला सांगावं आणि आम्ही तिथं जाऊ आणि तिथं आम्ही त्याचा इलाज करू. राम राम मित्रांनो, कशा आहात? तर मित्रांनो, 2-3 दिवसा अगोदर व्हिडिओ टाकला होता आम्ही, तर अतिशय चांगल्या प्रकारे तुम्ही त्याला प्रतिसाद दिला आणि चांगल्या प्रकारे समजा तुम्ही कमेंट पण केल्या. बऱ्याच जणांनी समजा आम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे इलाज सांगितले, उपाय सांगितले समजा. तसं तर मित्रांनो, हत्तीरोग ह्या आजारावर कुठेच इलाज नाही आणि म्हणजे असं सांगतात. आणि आम्ही जिथं पण गेलो तिथं सगळ्यांनी आम्हाला ते सांगितलं की ह्या आजारावर कुठे इलाज नाही. बरेच समजा काही दवाखाने केले, काय समजा कुठं आतापर्यंत काही फरक पडलेला नाही आहे, पण समजा पाहू समजा. तरी पण मित्रांनो समजा काय असले इलाज तर सांगा. आणि आमची रेग्युलर व्हिडिओ न याचं कारण असं आहे मित्रांनो की रेग्युलर टाकू पण शकतो, परंतु घरात समजा काही काही वेळेस अशी परिस्थिती निर्माण होते की व्हिडिओ नाही काढू शकत आणि म्हणजे टाकता पण येत नाही व्हिडिओ. खूप कधी कधी खरोखर असं परिस्थिती वेगळीच असते की ती व्हिडिओ नाही टाकता येत, काढता पण येत नाही. त्याच्यामुळं जसं आहे समजा तसं समजून घ्या थोडं समजा रेग्युलर व्हिडिओ नाही आली कधी कधी तर. आणि रेग्युलर टाकायचा प्रयत्न करतोच ना मी, परंतु नाही टाकणंच होत, कारण की परिस्थिती तशी नसते की व्हिडिओ काढावं आणि टाकावं. तर मला नाही आवडत, त्याच्यामुळे काही टाकत नाही मी तसं काही. तर मित्रांनो, विषय परत एक असा होता की सोना म्हणते की तुम्ही जर मग औषध नसते तर मी खरोखर आतापर्यंत जगले नसते, कारण की कोणी एवढा सहारा देत नाही. अतिशय गंभीर समस्या आहे तिच्या आजाराची आणि तेवढ्या आजाराची एवढी गंभीर समस्या असताना सुद्धा समजा तिला अतिशय मी आनंदी ठेवायचा प्रयत्न करतो, सुखी ठेवायचा प्रयत्न करतो, कुठल्याही प्रकारचा त्रास देत नाही. आणि मी म्हणजे नवरा आहे या नाते जेवढे पण मी कर्तव्य सगळे कर्तव्य पार पाडतो आणि मग त्याचं काही वाटत नाही, कारण की परिवारासाठी करतो मी. 2 मुलं आहेत, बायको आहे, आम्ही अतिशय आनंदी आहे, सुखी आहे. फक्त ईश्वराकडे एवढीच प्रार्थना आहे की बाबा माझ्या बायकोचा म्हणजे आजार बरा व्हावा. काय म्हणणं आहे तो? तिला लाज वाटते कॅमेरासमोर बोलायची, त्याच्यामुळे ती काही बोलत नाही. तरी 2 शब्द ती बोलत नाही मित्रांनो. तर बस तिच्या आशा सकाळी ती भावना व्यक्त केल्या तिनं. तर मित्रांनो, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, आवडला असेल लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि रेग्युलर व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करील. बस फक्त काही परिस्थितीमुळं, काय अडचणीमुळं फक्त व्हिडिओ रेग्युलर येत नाहीत. आणि मित्रांनो, खरोखर तुमच्या आपसात जर कुठं असा पेशंट असेल, तुम्ही जर कुठं असा पेशंट पाहिला असेल की ज्याला हत्तीरोग झालेला आहे, हा पेशंट जर तुम्ही पाहिला असेल तर कृपया त्याला जर कुठं फरक पडला असेल तर त्याला म्हणजे कुठं त्याचा इलाज झाला, कुठं त्याला फरक पडला, त्या इलाजाचा, त्या फरक पडलेल्या औषधीचा, म्हणजे कुठे इलाज केला त्या ठिकाणाचा आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आम्ही नक्कीच तिथं जाऊ, इलाज करू, कारण की इलाज अत्यंत गरज आहे. आणि म्हणजे बस फक्त आम्ही वाट पाहत आहे की कोणीतरी आम्हाला इलाज सांगावं की इथं याचा इलाज झाला आणि 100% इलाज झाला असं कोणीतरी आम्हाला सांगावं आणि आम्ही तिथं जाऊ आणि तिथं आम्ही त्याचा इलाज करू. बस फक्त मित्रांनो, खरोखर म्हणजे असेल तुमच्या आपसात नातेवाईकात कोणी जर असेल की त्याला हा आजार झाला होता, त्याचा इलाज झाला असं जर कुठं काय असेल तर खरोखर आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि विनंती करतो मित्रांनो की खरोखर व्हिडिओ शेअर करा आणि जर कोणाला जर असा आजार झाला असेल तर त्याला फरक पडला असेल तर आम्हाला कमेंटमध्ये सांगा, आम्ही खरोखर तिथं जाऊ. आणि बस सपोर्ट करा मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद, खूप धन्यवाद.